इंस्टाग्रामवरून मराठा समाजाच्या भावना दुखावल्या, राहुरी फॅक्टरी येथील तरुणावर गुन्हा दाखल करण्यात यावा, आरपीआय आठवले गट महिला तालुका अध्यक्ष स्नेहलताई दिवे. राहुरी फॅक्टरीमध्ये राहणारा यश पोपट भंडारी या तरुणाने त्याच्या नावाचे असणारे Instagram account Yash Bhandari zero zero seven या अकाउंटवरून मराठा समाजाच्या भावना दुखवेल असा मजकूर टाकला आहे. सदर यश पोपट भंडारी तरुणाने हा मजकूर टाकला होता. यामुळे महाराष्ट्र राज्यातील मराठा समाज व हिंदू बांधव यांच्या भावना दुखावल्या गेल्या आहेत. त्यावरून राहुरी तालुका कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक साहेब श्री संजयजी ठेंगे साहेब यांनी यश पोपट भंडारी या तरुणावर कठोर ती कठोरातली कठोर कारवाई करावी अशी मागणी राहुरी तालुका आरपीआय आठवले गट महिला तालुका अध्यक्ष स्नेहलताई दिवे, वर्षाताई बाचकर, सलीम पठाण, आदेश जाधव यांनी केली. सदर यश पोपट भंडारी या तरुणावर आपण त्वरित कारवाई करून गजाआड करून त्यावर हिंदू मराठा समाजाच्या भावना दुखावल्याबद्दल कठोर कारवाई करावी अशी राहुल राहुरी पोलीस निरीक्षकांना व तहसीलदार यांना विनंती करण्यात आली. अन्यथा सदर यश पोपट भंडारी या तरुणावर कारवाई दोन दिवसात कारवाई न झाल्यास आम्ही एक सप्टेंबर रोजी आपल्या दालनासमोर उपोषणास बसू असे आपणास निवेदन देण्यात आले आहे. यावेळी स्नेहलताई दिवे, वर्षाताई बाचकर, सलीम पठाण, आदेश जाधव, भाऊसाहेब देशमुख, बंटी गर्जे, रोहित शेलार, पवन वैरागर आदी उपस्थित होते. Maharashtra Police News चोवीससाठी अहिल्यानगर जिल्हा प्रतिनिधी जालिंदर आल्हाट. अशाच महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Maharashtra Police News चोवीसला सबस्क्राईब करा.
नाही, सगळे पैसे इकडेच गेले.
नमस्कार, माझे नाव वर्षा भाऊसाहेब बाचकर, महिला संघर्ष समितीचे संस्थापक अध्यक्ष. अ, आज दिनांक तीस आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस अशी तारीख आहे. तर माननीय आ- राहुरी तालुक्यातील फॅक्टरी, राहुरी फॅक्टरी येथे एका अ, तरुणाने इंस्टाग्रामवर अशी पोस्ट केली आहे. त्या तरुणाचं नाव आहे यश पोपट भंडारी. त्याचं अकाउंट आहे Yash Bhandari zero double zero seven हे त्याचं अकाउंट आहे. आणि त्यांनी मराठा समाजाच्या भावना दुखावल्या गेल्या ते इंस्टाग्रामवर पोस्ट करून. तर त्या अशा भावना दुखावल्या गेल्या नाही पाहिजे कुठल्याही समाजाच्या. आणि जे इंस्टाग्राम अकाउंटवरून त्यांनी अशा भावना दुखावल्या तर पोलीस प्रशासनाने तात्काळ याची चौकशी करावी आणि चौकशी करून त्याला त्याचा तपास करावा. आणि अन्यथा तसं नाही झालं एवढ्या दोन तीन दिवसामध्ये तर आर पी I Athawale गटाच्या वतीने आणि महिला संघर्ष समितीच्या वतीने या राहुरी तालुक्यात तहसील कार्यालयासमोर आंदोलन केलं जाईल. आणि सकल मराठा समाजाच्या भावना ज्या दुखावल्यात त्या समाजाच्या पाठीमागं उभं राहून आम्ही महिला भगिनी आणि तालुक्यातील सर्व सामाजिक काही संघटना असतील त्यांच्या वतीने या ठिकाणी एक आंदोलन होईल. तरी पोलीस प्रशासनाने याची दखल घ्यावी. माननीय पोलीस निरीक्षक साहेब संजय ठेंगे साहेब यांनी याची त्वरित तात्काळ चौकशी करावी. अन्यथा दुसराही एखादा इंस्टाग्राम अकाउंटवरून दुसराही इसाम वरती तोंड काढू शकतो, तर याला कुठेतरी आळा बसला पाहिजे. एवढंच बोलते, थांबते. जय भीम.